जसं आपण खालनं चालत आलो तसं इथं आल्यावर आपल्याला या दगड पाहायला मिळतील. या दगडातून वाटा आहेत, या वाटातून आपल्याला समोर वर जायचं आहे. तर मित्रांनो, कसे आहात? आज आपण आलेलो आहे सह्याद्रीमध्ये नवीन ॲक्टिव्हिटी करण्यासाठी आणि आजचा आपला टार्गेट आहे इर्शाळगड. चला तर मित्रांनो, जाऊ पुढे.
इर्शाळगड हा कर्जत विभागात येतो. या किल्ल्याची उंची साधारणतः तीन हजार सातशे फूट इतकी आहे आणि याचा प्रकार गिरिदुर्ग प्रकारचा आहे.
तर मित्रांनो, आपण आता आलोय नाणेली नाणिवली गावातून. प्रॉपर एक रस्ता तुम्हाला वर जाताना भेटतोय, डोंगराळ रस्ता. या डोंगराळ रस्त्यानं तुम्ही सरळ वर या. सरळ वर आल्यानंतर कंटिन्युअली चढाव आहे, कंटिन्युअली चढाव आहे. पाक घामाच्या धारा, असं वाटतं आता डबल आंघोळ झाल्या. पण आणि आजचं मुख्य आकर्षणाचं केंद्र म्हणजे गोवा. थांबा, तुम्हाला दाखवतो. तो बघा, तो हा तो हा सुळका आणि हा सुळका आणि याच्यामध्ये असलेला तो गोवा. त्या गोव्यामध्ये आपल्याला जायचं आहे. खालच्या गावातून कंटिन्यू खालच्या गावातून आलो, खालच्या डोळ्यात घाम जातोय, झोमते डोळ्यात घाम गेले की. पण कंटिन्युअली चढाव आहे, पाक थकवून टाकतंय असं वाटतंय. ह्युमिडिटी ह्युमिडिटी वाढल्या, जास्त झाल्या. तर चला मित्रांनो, आपल्याला जायचं आहे इर्शाळगडावर.
या गडाकडे जाण्यासाठी मुंबईकरांनी पनवेलमध्ये लोकल ट्रेनने यावे व तेथून बस किंवा एस टीने चौक या गावात उतरावे. तसेच पुणेकरांनी लोणावळा, खोपोली, खालापूर मार्गे चौक या गावात यावे. तेथून नाणिवली या बेस विलेजपासून तुमचे trekking चालू होते.
कंटिन्यू खालून चढ आहे, चढामुळं पाक खतरनाक दम लागलाय. त्यात पाण्याची कमतरता भासू लागल्या. पाणी आणले मी, तर येताना तुम्ही पाणी घेऊन या. आणि पा आणि जरा समोर येताच तुम्हाला हे धरण पाहायला मिळेल. धरण हे आहे मोरबे धरण. गुगल मॅपने मला सांगितलं की हे मोरबे धरण आहे. आणि आपण इथं तर विश्रांती करू थोडी, त्यानंतर चालू करू. नऊला ट्रेक स्टार्ट केला आहे. उन्हाचा उन्हाचा चटका असं भासते आहे, पण आपण पोचू. घामाच्या पाक टिप्पा टिप्पा पडायला लागलेत. तर थांबू एक पाच मिनटं, नंतर trekking ला चालू करू आपल्या. आता आपण येऊन पोचलोय प्रॉपर अशा पठारावर. हे बघा, आता ह्या पठारावरून जरा समोर जातात आपल्याला बघायला भेटेल इर्शाळगड, इर्शाळगड. तर जाऊ मित्रांनो, आता थोडंच राहिलं अंतर. तो पहा दिसायला लागला आपला इर्शाळगड. आपल्याला तिथे जायचं आहे. तर चला मित्रांनो, आता उन्हाळा चालू झाला आहे. उन्हाळ्यामुळं उन्हाळ्यामुळं पूर्ण डोंगर वाळून गेला आहे. आणि डोंगर एकदम हे बघा गवत वगैरे जाळून टाकलं या. तर नवीन ह्या पाऊस पडला की नवीन गवत येणार. एकदम जंगल, आत्ताचे जंगल लागले नॉर्मली. अजून आपल्याला एक अर्धा तास लागेल वर जायला, नंतर आपण जाऊन पोचू इर्शाळगडावर. आपण आता खालून वर आलो, वाटा दोन तिकडे खालून वर आलो आपण. त्यानंतर वाट दोन तिकडे दोन्हीकडे खालून वाट गेलेत, काही समजत नव्हतं. जरा वर आलो तर आपल्याला असे निशाण पाहायला मिळतील का या ठिकाणी, असे एकावर एक दगड लावलेत. आता जायचं आपल्याला इकडे आता जंगलमध्ये, आणि ह्या जंगलातून आपल्याला डायरेक्ट इर्शाळगड.
जंगल आहे. हा सावली आली, मस्त वाटलं. तर आपण जाऊ समोर. प्रॉपर असं जंगल आहे ते. वाट पण अशी पायवाट झाली मुळून मुळून. या पायवाटनं आपल्याला समोर जायचं आहे. हो हळू चला. ते प्रॉपर तुम्हाला झाड पाहायला मिळेल, भलं मोठं. या झाडाच्या साईडनंच एक वाट गेली, त्या वाटेनं आपल्याला समोर जायचं आहे. खालून वर आल्यानंतर आपल्याला एक प्रॉपर असं प्रॉपर म्हणता येत नाही, पण घरी थोडेफार मा पाहायला मिळतील. हे बघा, ही बहुतेक इर्शाळवाडी असणार आहे. आणि या इर्शालवाडीपासून आपल्याला आता समोर जायचं आहे.
जरा समोर आल्यावर आपल्याला इर्शाळवाडी पाहायला मिळते, पण या वाडीमध्ये कोणीही पाहायला मिळत नाही. कदाचित ही वाडी खालील गावापासून दूर असल्यामुळे इथे राहण्याचे लोकांनी बंद केले असावे असे मला वाटते. जसं आपण खालून ट्रेक करून समोर आलो तसं आपल्याला इर्शाल देवीचं मंदिर पाहायला मिळते.
इर्शालवाडीपासून वर आलो. मगाशी तुम्हाला ती जी वाडी दाखवली त्या वाडीपासून वर आलो. जरा पुढं आल्यावर आपल्याला एक करवंदाचं झाड पाहायला मिळते बघा, काटेरी. ह्याला अजून फुले नाहीत, आपले करवंद नाहीत लागलेत याला. एप्रिल महिना जेव्हा एप्रिल महिना येईल तेव्हा तुम्हाला ही ह्या ह्या झाडांना करवंदे पाहायला मिळतील. इथून आता आपल्याला त्याच्या समोर प्रत्येक ठिकाणी असे दगडावर दगड लावलेत. हे दगडांना तुम्हाला फॉलो करत समोर जायचं आहे. तर मित्रांनो आता आपण जायचं आहे वर समोर. ह्याला खतरनाक. जसं आपण खालनं चालत आलो तसं इथं आल्यावर आपल्याला या दगडं पाहायला मिळतील. या दगडातून वाटा आहेत, त्या वाटातून आपल्याला समोर वर जायचं आहे. आणि वर आल्यानंतर तो आपल्याला राहिला आजचा किल्ला. चला मित्रांनो, अजून थोडा टाइम लागणार, पण जाऊ. ऊन इतकं जो ऊन वाढायला लागले, उन्हामुळं ह्युमिडिटी पण जास्त वाढायला लागले, घाम येऊन राहिला, थकवताय जास्त. चला जाऊ समोर. वरून पण मोरबे धरण कसं दिसतंय, ऑसम. चला जास्त न टाइमपास करता आपल्याला जाऊया वर. नंतर खाली पण उतरायचं आहे, खाली उतरायला पण आपल्याला टाईम लागणार, त्यामुळं जास्त न टाइमपास करता आपण जाऊ वर. समोर आलो. समोर आल्यानंतर भला मोठा दगड हा हा वरून पा खाली पडलाय आणि इथून एक वाट तयार झाली. त्या वाटेतनं आपण समोर जायचं आहे. तर चला मित्रांनो, जाऊया वाटेतनं समोर.
गडाच्या वर चढून आल्यानंतर आपल्याला भला मोठा असा दगड पाहायला मिळेल. हा दगड कदाचित काही काळानंतर वरून पडला असेल.
सगळं पडला असेल आणि इथून वाट तयार झाली आणि या वाटेतनं आपल्याला आहे समोर आणि पुढं आहे आपलं आजचा टार्गेट, इर्शाळगडवर असलेला तो गुहा. त्या गुहाकडे आपल्याला जायचं आहे. समोर आल्यानंतर ही पायवाट आपल्याला सरळ त्या गुफ्याकडे घेऊन जाईल आणि या गुफ्याकडे बघा, गुफ्याकडे जाण्यासाठी ही पायवाट आपल्याला सरळ त्या गुफ्याकडे घेऊन जाईल. आणि इकडं खाली दरे आणि इकडे भला मोठा दगड असा डोंगर म्हणा येईल आणि इथून आपल्याला जायचं आहे समोर. खालची गावं पण दिसायला इथून, तिथे काहीतरी आहे. ओके, मोरबे धरण राहिलं त्या साईडला तिकडे. आता आपल्याला जायचं इथून समोर. जाऊ.
इर्शाळगडाचा फारसा इतिहासात उल्लेख मिळत नाही. सोळाशे सहासष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण, भिवंडी, रायरी पर्वताच्या सारा मुलूख घेतला. त्यामध्ये हा गड मराठ्यांच्या ताब्यात आलावा असावा. छत्रपती शिवाजी महाराजांचे निकटवर्तीय नेताजी पालकर यांचा जन्म इर्शाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या चौक या गावी झाला.
इथून आपल्याला जायचं आहे वर. थोडासा चढाचा पॅच आहे, तो पॅच आपण कंप्लीट करू. जाऊ समोर. ओके, एकदम जरा पुढं आलो तर ही बघा वाळलेली कारवी तुम्हाला पाहायला मिळेल. ही कारवी एकदम सुकून गेली. ओके, चला तर समोर सात वर्षात एकदा उगवणारी कारवीचं फूल एकदम पाऊस नसल्यामुळे सुकून गेले. ओके, इकडं पाहायला मिळेल आपल्याला पाण्याचं टाकं, बोर्ड पण लावून आहे इथे. पाण्याचं टाकं आपण पाहू, नंतर गुफ्याकडे जाऊ. चला, पाणी आहे का बघू प्यायला. पाणी पण माझं आलंय थोडं सपत. ओ भाई साहब, हे बघा असे इथे एक बोर्ड आहे आणि तिथे एक बोर्ड आहे पाण्याचं टाकी लिहून. आपल्याला जायचं समोर वर पाण्याच्या टाक्याकडे. ओके, इथे एक पाईप आहे, ते पाहू. पाणी कोणीतरी काढलं यात. ओके, फायनल मित्रांनो आपण येऊन पोचलो पाण्याच्या टाक्याजवळ. पाण्याचं टाक, ते बॅग आपली ठेवू, थोडं तोंड धुवू, नंतर वर जाऊ. ओके, ते पाईप आहे, मला पाण्याचं टाकं दाखवतो. हे बा, पाण्याचं टाकं, पाण्या टाक्यात मासे सुद्धा आहेत. टाक्याला पाईप लावली, या पाईपने आपण पाणी ओढू, थोडं तोंड धुवू. पाईप टाकल्या, आता आपण पाणी ओढू, थोडं तोंड धुवू, नंतर वर जाऊ. चलो, पाणी आलं, तोंड धुवू, एकदम गार पाणी.
पाईप टाकू आता वर आहे तशी. नंतर तर आपण फायनली टाक्याजवळ पोचलो. तोंड पुसू तर जाऊ समोर. हे बघा पाण्याचं टाकं. टाक्यापासून आता आपण खाली उतरू, नंतर जाऊ समोर. थोडी स्लिपले कारण शाव बारके बारके दगड साचले, दगडाव दगड, त्यामुळे बूट घसरतोय. इकडून जाऊ, चांगलं आहे. चला जाऊ आता वर. खाली उतरून आलो पाण्याच्या टाक्यापासून आणि बोर्ड लावलेत, किल्ले इर्शाळगड गोवा, ते पण समोर लावलेत. अपरिचित गुहेकडे. ते पण एक भला मोठा दगड आहे. त्या दगडाखालून आपल्याला खालून समोर काटकं लागतेत. फुल शर्ट आणलाय खरं करमत होतं म्हणून फुल शर्ट नाही घातला आणि आता साईडची काटकं लागते. इथून वर आहे रोड जाण्यासाठी, इथून आपण चढायचा प्रयत्न. हा ओके, शिडी ती दिसायला लागली, ती शिडी काय आपल्याला जायचं. थोडं चढताना काळजी घ्या, कारण चढताना पहिला टप्पा आहे तो जरा अवघडीच आहे. तिथून वर आल्यानंतर तुम्ही इझिली येऊ शकता वर. चला, दोन टप्प्यामध्ये शिड्या लावली तिथे. इथे एक पाण्याचं टाक आहे, हे पण पाण्याचं टाक आपण पाहू आणि वर जाऊ.
ओके, इथं पण एक पाण्याचं टाक, पाणी प्यासारखं आहे. पाण्याचं टाकं, हे पाणी भरपूर पाण्यासाठी आत. इथून आल्यानंतर इथूनचा इथून आल्यानंतर इथूनचा व्ह्यू बघा कसा दिसतोय. चला मित्रांनो, पाण्याचं आता टाकं बघितलं, त्या टाक्यानंतर एक वर वाट गेली, त्या वाटेनं आपल्याला वर जायचं आहे. इथं प्रॉपर तुम्हाला पकडा एक रस्से, ह्या रस्सी पकडून तुम्ही इझिली वर जाऊ शकता. ठीक आहे, तर जाऊ आता वर. ओके, ते एक लाकडाची शिडी आणि तिथे लोखंडाची शिडी. हे लाकडाची शिडी पहिल्यांदा पार करू, नंतर वर जाऊ.
लोक इथे उभे असतात असे. ते मला आता कळलं की हे लोक ड्रोन असं उडवतात इथून. आणि हे अजून एक पण आहे, हा पण आहे, अजून एक आहे, तो असं मध्ये पट्टा बरोबर, म्हणजे पूर्ण डोंगर आहे आणि अशी एक मध्ये पट्टी आहे, आडवी पट्टी आहे, म्हणजे काय आपला हरिहरची
ओके, आडवी पट्टी असं.
फायनली मित्रांनो येऊन पोचलो आपण
कशी आहे तशी आहे.
हा.
गुहेपाशी.
तो मधोमध पूर्ण.
फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलो आहे नैसर्गिक नेढे, ते लिहून आहे. निसर्गा निसर्गात तयार झालेले निसर्गात तयार झालेला हा गुहा, ऊन वारा पावसामुळे निसर्गात तयार झालेला हा गुहा. पण हे बघा, फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलो गुह्यापाशी. इथून आपण शूट
वर गडावर असलेली गुहा म्हणजे कित्येक वर्ष याच्या भिंतीवर ऊन, वारा, पाऊस याच्याने झालेली झीज, त्यामध्ये पडलेला गड्डा आणि त्यातून तयार झालेली गुहा या ट्रेकर लोकांचं लक्ष वेधून घेतो.
ठीक आहे, तर समोर जाऊ, तिकडे एक पाण्याचा टाका आहे.
आणि जसं आपण गडाच्या टोकावर पोचतो तर त्याच्या दोन्ही बाजूला असलेला पाण्याचं टाकं आपल्याला पाहायला मिळतंय.
मित्रांनो, इथं मधमाशे आहेत आणि एका स्तंभावर हा पूर्ण गुहा उभारला आहे बहुतेक. लय न करता निघून जाऊ रिटर्न. चला तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे सांगा. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नवीन ॲडव्हेंचरसोबत सह्याद्रीमध्ये आणखीन कुठेतरी. पर टाटा.